बजेट 10 लाखाचा, एखादी चांगली गाडी सुचवा.
या, तुम्हाला दाखवतो जगातील सगळ्यात स्वस्त ADAS वाली गाडी.
काय फीचर आहे सांगा बरं.
ह्याच्यात 172चा ग्राउंड क्लिअरन्स आहे, जे फर्स्ट इन सेगमेंट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लेन वॉच कॅमेरा आहे. सर्वात मोठी बूट स्पेस आहे याची 416 लिटरची. LED headlamps basic variant पासून स्टँडर्ड आहे. 8 inch touch screen, Apple CarPlay, Android Auto, automatic AC with air purifier आहे.
बरं, मला सांगा, याच्यामध्ये रिमोट स्टार्ट दिले का?
इंजिन रिमोट स्टार्ट स्टॉप सुद्धा आहे या गाडीमध्ये. सेफ्टी मध्ये सहा एअरबॅग स्टँडर्ड आहे, अजाईल हँडलिंग आहे, ट्रॅक्शन कंट्रोल आहे, इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलायझेशन प्रोग्राम आहे.
बरं, तुम्ही ADAS ADAS करता, ADAS मधले कुठले फीचर?
ADAS मध्ये सहा सब फीचर्स आहेत. त्याच्यामध्ये forward collision mitigation braking system आहे, तर ऑटो हायबीम.
सगळं ठीक आहे, पैसे सांगा गाडीला किती मोजायचे?
8 लाखापासून 10 लाखापर्यंत एक्स शोरूम तुम्हाला.
बरं, मायलेज सांगा, मायलेज.
मायलेज मॅन्युअल मध्ये 18चा आहे आणि ऑटोमॅटिक मध्ये 20च्या आसपास आहे.
20चं मित्रांनो सीव्हीटी मध्ये देते. नॉर्मल AMT पण नाही, सीव्हीटी भेटते 10,90,000 रुपये मध्ये. प्रेक्षकांना कुठे यायचे, व्ह्युअर्स लोकांना?
तुम्हाला रिजंट होंडा, घोडबंदर रोड, मोहन मिल कंपाऊंडला यायचंय आणि मला भेटायचंय.
मित्रांनो, नक्की या. ठाण्यातील बेस्ट डीलरशिप आहे जी चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड करते आणि ऑफर्स पण चांगली देतील भाऊ. धन्यवाद.